ज्यांचं ज्यांचं वय आज तीस चाळीसच्या घरात आहे त्यांच्या स्वभावामध्ये बराच संयम आहे कुठून आला हा संयम एवढी नम्रता कशी अपमान पचवण्याची ताकद आली कशी या प्रश्नांची उत्तरे मिळतील जर तुम्हाला बालपणीचे त्यांचे दिवस कळतील दारिद्र्य आणि गरिबी घरोघरी होती अंग घासायला दगड आणि दाथाला राखुंडी होती कशाचं बॉडी लोशन आणि कशाचं हेअर जेल हिवाळ्यात अंग उललं की आमसुलाचं तेल तोंड पाहण्यासाठी नेहमी फुटका आरसा असायचा काचेच्या तुकड्यात एकतर डोळा नाही तर ना कान दिसायचा सगळे दात असलेला कंगवा कधीही मिळाला नाही अफगाण स्नेहाचा भाव आम्हाला कधीच कळाला नाही चड्डी आणि सुंद्राला तांब्याची स्त्री असायची नेहाला लोणच्या सोबत शिळी भाकरी मिळायची कबड्डी लंगडी कोया फुकटे खेळ असायचे दोन्ही गुडगे फुटले तरी पोरगे खूश दिसायचे कांद्याचे पोहे आणि मुरमुराच्या चिवडा पेड्याचा तुकडा मिळाले की आनंद आभाळा एवढा काजू बदाम यांच्याबद्दल फक्त ऐकून होतो एखादा पाहुणा आला की अंगणात नाचत होतो मोठ्या माणसांसमोर जायची हिंमतच नसायची वडील बैठकीत असले की, की पोरं ओसरीवर दिसायची आजकालच्या पोरांना हे खरं वाटणार नाही आई वडिलांच्या गरिबीवर विश्वास बसणार नाही म्हणून म्हणतो पोरांनो आई वडिलांशी बोला काही नाही मिळालं तरी आनंदाने डोला नसण्यातच मजा होती मोठं झाल्यावर कळत खरं शिक्षण माणसाला गरिबीकडूनच मिळत ही कविता गरिबी जवळून पाहिलेल्या सर्वांना